असतात त्याच्यावर आपण अ, बक्षीस रकमेत वाढ केली.
आता काल मी स्वतः लोकनाट्य मंडळ जे आहे त्या मंडळांना सगळ्यांना भेटी दिल्या, त्यांच्या समस्या समजावून घेतल्या. काही समस्या शासन दरबारी मांडायच्या असल्यामुळं निश्चितपणानं त्या भागाचा प्रतिनिधी म्हणून शासन दरबारी मांडेल, परंतु त्यांना जे आपण बक्षीस देतो त्या बक्षिसाच्या रकमेत वाढ करायचा निर्णय घेतलेला आहे. शंकरपट मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी अधिक बक्षीस देण्याचा निर्णय घेतलेला आहे. कुस्त्यांचं देखील बक्षीस वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सर्व कलाकारांनी, सर्व शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी माळेगावच्या यात्रेमध्ये आलं पाहिजे. सातत्याने ही भूमिका त्याच्या मागची आहे. पशुसंवर्धनच्या मध्ये आपण जर एक चॅम्पियन निघालं तर त्याला एक लाख रुपयाचं बक्षीस देत होतो, परंतु यावर्षी विभागून नर वेगळा आणि मादी वेगळी आणि त्या दोघांनाही एक एक लाख रुपये अशा पद्धतीच्या बक्षीस रकमेत वाढ केलेली आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना देखील सन्मान झाला पाहिजे, पशुपालकांचा सन्मान झाला पाहिजे, त्याच्या मागची भूमिका आहे. माळेगावच्या यात्रेमध्ये जे जे वाढवता येईल, जे जे चांगलं करता येईल तो करण्याचा प्रयत्न जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी, जिल्ह्यातील सर्व प्रशासनाचे अधिकारी यांना सोबत घेऊन करणार आहे.
राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री येणार होते, त्यांना निमंत्रण दिलं.
असे की राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा आणि शिंदे साहेब या सगळ्यांना मी प्रत्यक्षात भेटून निवेदन दिलेलं आहे आणि निमंत्रण पण दिलेलं आहे. मला येण्याचं त्यांनी कबूल केलेलं होतं, परंतु देशाचे पंतप्रधान, माजी पंतप्रधान आदरणीय डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांचं दुःखद निधन झाल्यामुळं हे सगळे कार्यक्रम बदलले. त्याच्यानंतर तिन्ही नेत्यांचं माझं काही बोलणं झालेलं नाही, परंतु सहकार मंत्री बाबासाहेब पाटील येऊन गेले, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे त्यांनी यायचं माझ्याकडे कबूल केले आणि मी आज तिन्ही नेत्यांना परत एकदा विनंती करणार आहे की कार्यक्रम पण वाढलेले आहेत, त्या तारखेला त्यांनी यावं आणि मला असं वाटतं की सोयीप्रमाणे असं अन्य कोणी मंत्री पण येतील.